सलग सुट्ट्यांमुळे Shani Shingnapurात भाविकांनी गर्दी केली आहे. तर राज्यासह देशभरातील भाविक सध्या मोठ्या प्रमाणात Shani Shingnapurात दाखल झाले आहेत. तर इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी लैलेश बारगजे यांनी.
नुकताच श्रावण महिना संपलेला आहे आणि वेगवेगळ्या मंदिरांमध्ये गर्दी कमी झालेली आहे. मात्र अहमदनगरच्या Shani Shingnapur येथे शनी दर्शनासाठी अजूनही भक्तांची ओघ जो आहे तो कायम पाहायला मिळतोय. अ, शनिवार, रविवार आणि सोमवार अशा तीन सुट्ट्या असल्यामुळे अ, दूर दूरचे भाविक Shani Shingnapur येथे दाखल झालेले आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये शनी दर्शनासाठी अ, लोक Shani Shingnapurमध्ये आ- आलेले पाहायला मिळत आहेत. Shani Shingnapur या ठिकाणी जो आता विकास काम झालेला आहे त्यामुळं अ, गर्दीचं नियोजनही अतिशय सुंदर प्रकारे अ, विश्वस्त मंडळाने केलेलं पाहायला मिळतंय. कुठलीही गर्दी जरी असली तरी देखील कोणालाही त्रास होणार नाही याची खबरदारी घेतलेली आहे. आणि अ, एकूणच अ, Shani Shingnapur येथे अ, सलग सुट्ट्या असल्यामुळे आणि अ, नुकताच श्रावण महिना संपलेला असल्यामुळे अ, मोठी गर्दी भाविकांची पाहायला मिळते. लैलेश बारगजे, झी चोवीस तास, अहमदनगर.
Zee twenty-four taas.